मी नाना वाघ धन्वंतरी बाग या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. बंधू भगिनींनो, खेड्यापाड्यामध्ये परंपरेने व अनुभवाने औषधं माहिती असतात, पण अशा औषधाचा प्रचार आणि प्रसार झालाच नाही. त्याला एक कारण झालं, पूर्वी प्रसार माध्यम नव्हते, आता तशी काही अडचण राहिलेली नाही. ह्या विज्ञान युगामध्ये प्रचार माध्यमं भरपूर असल्यामुळं यूट्यूबसारख्या माध्यमातून आज जगामधली कुठलीही वस्तू पूर्ण जगामध्ये एका दिवसात तिचं प्रसारण होतं. तसेच हे जे वनौषधी आहेत, हे निसर्गदत्त औषधी आहेत, हे आपल्याला माहितीच नसतं. त्याच्यामुळं काय झालं माहिती आहे का, काही लोकांना ओळख नाही, उपयोग माहिती नाही, नाव माहिती नाही. त्याच्यामुळं लोक यांना फालतू कचरा म्हणून समजू लागले. ओळख मुळं असल्यामुळं तण म्हणून समजायला लागले. मग शेतकरी लोक, शेतकरी बांधव हे तणनाशकं मारू लागले. त्यांच्या अज्ञानामुळं चांगले अनुभव सिद्ध वनस्पती लोकांच्या नजरेआड गेल्या, काहीतरी नामशेष मार्गाच्या वाटेवर आलेले आहेत. तर याच्याकरता ह्या अनुभवसिद्ध वनस्पतीचा प्रचार आणि प्रसार व्हायलाच पाहिजे. तर प्रसार होतो, कसा होतो? काही वनस्पतीला कापूस चिकटलेला असतो, वाऱ्यामुळे इकडे तिकडे जाते. काही वनस्पतीच्या बिया पाखरं खातात, त्याच्यामुळं पाखरं जिकडे जातील तितके विष्ठेच्या रूपाने ते बियाचं प्रसारण होतं. काही पाण्यामुळे होतं, जड बिया पाण्यामध्ये वाहून जाऊन त्यांचं प्रसारण होतं. पण नुसता प्रसारण होऊन उपयोग नाही, तर त्या वनस्पतीचा प्रचारसुद्धा व्हायला पाहिजे. त्या वनस्पतीचं नाव माहिती व्हायला पाहिजे, तिचे उपयोग माहिती व्हायला पाहिजे. म्हणजे लोकांना तरी वाटेल की ही आपलं खूप गरजेची वनस्पती आहे, मग लोक त्याचं संगोपन करणार. तर हे अशाच अनुभवसिद्ध वनस्पतीची आमच्याकडं मोठा खजिना आहे. खजिना म्हणजे काय, हे खेड्यापाड्यामध्ये आहे. मी नाही म्हणलं का अनुभव परंपरेने अनुभवाने लोकांना औषधी माहिती असतात. अशाच लोकांपैकी एक अनुभवसिद्ध माणूस म्हणजे हे आमचे मित्र आबाजी कारोटे. हे सह्याद्रीमध्ये भीमाशंकरच्या जवळ त्यांचं गाव आहे कोंडोळ नावाचं. यांनाही औषधी नाद आहेत, ते वनस्पती चांगले जाणकार आहेत. त्याच्यामुळं काही वनस्पती ती शेतामध्ये लागवड केलेली आहे. तर तसेच आज तुम्हाला मी जे दाखवणार आहे ना वनस्पती, ती म्हणजे पांढरी. आता हिचं नाव पांढरी कसं पडलं, तर ह्या वनस्पतीचं खोडंही पांढरं असतं, फांद्या पांढऱ्या असतात आणि हिला फुलंसुद्धा पांढरीच येतात. काय त्याच्यामुळे साहजिकच हिचं नाव पांढरी पडलं. वनस्पतीच्या रूपावरून, उपयोगावरून, गुणावरून नावं पडलेले असतात. त्यांना काय कोणी आपण आपल्या लेकराची नावं ठेवते, मग वनस्पतीची नावं कोणी ठेवलेत का? त्यांना नावं पडलेली असतात. अशीच एक अनुभव सिद्ध वनस्पती म्हणजे पांढरी. आता पांढरीचा अनुभव ही आबाजी कारोटे त्यांच्या अनुभवातून, भाषेतून न म्हणता त्यांच्या अनुभवातून कसे व्यक्त करतात आता ते बघा. आता नंतर तर समजा मी सविस्तर सांगणारच आहे, पण आबाजी कारोटेच्या तोंडून आहे का हे पांढरीचे काठीचं का कसा उपयोग करतात? बोला आबाजी.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी आबाजी कारोटे, मुक्काम पोस्ट कोंडवळ, भीमाशंकर शेजारी आमचे गाव आहे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, इथं रहिवासी आहे मी. परंतु आमच्या जंगलामध्ये भरपूर वनस्पती आहे, शेतामध्ये आहे, सगळं आमचं जंगल वनस्पतीचंच आहे. त्याच्यामध्ये अशा काही वस्तू आमच्या पूर्वजांनी निवडलेल्या आहेत. आता ही पांढरी, ही पांढरीचा उपयोग कसा, काय करतात, कशासाठी, ही माहिती सांगतो तुम्हाला. ही पांढरी म्हणजे झाड नाव पांढरी, तिचं फुल पांढरं, फळ पांढरं, फांद्या पांढऱ्या, पण सगळं पांढरं. हे बघा, हे फळ आहे त्याचं, छोटंसं आहे अजून. हे बघा, हे फळ आणि ही फुलं आहेत.
त्या टायमाला एकदम कॅमेरा पुढे घ्यायचा, पुढे दाखवायच्या टायमाला.
हां, ही फुलं आहेत. तर मग ही अशी ही वनस्पती आहे, पण तिचे गुणधर्म म्हणजे असं का हिच्यापासून सर्प जवळ येत नाही, भूत सैतान येत नाही किंवा जादूटोणा चालत नाही, अशी ही वनस्पती आहे. अजून तिचं मार्ग असं का ती खरंच ती आहे का आणि कशावरून ती आहे, म्हणून तिची एक ओळख अशी आहे का ही एवढं तुकडं जरी, हे बघा माझ्याजवळ ते काय आता तोडून ठेवलेला तुकडा आहे, ते मी दाखवतो. हे बघा, या झाडाचा तोडलेला हे तुकडा आहे, पण हा तुकडा जर असाच आपण पाण्यात टाकला तर तो डुबत नाही. हिची साल काढली मी, बघा हे साल काढून टाकले का, हे बघा आता तुम्हाला दाखवतो. हे पाण्यामध्ये, हे पकडा बरं का, झाड पकडा. हे तुकडा एवढंच काढलेलं आहे. दुसरं एवढं मोठं लाकूड जरी आपण पाण्यात टाकलं तर ते वर तरंगतं, वाहून जातं. पण हे दगडासारखं खड्यासारखं पाण्यात डुबतं. इकडे बघा, हे बघा, असं टाकलं का खाली ते पाण्यात गेलं. हां, मग हे असं हे दगडासारखं जड आहे, हे बघा पाण्यात डुबतं. ही खरं तिची परीक्षा. अशी ही वनस्पती, हिचं नाव आहे पांढरी. धन्यवाद. राम राम.
मित्र हो, ह्या अशा अनुभव सिद्ध वनस्पतीचं नाव छड्या पाल्यामध्ये आज सुद्धा जिवंत आहे. काय माणूस नाही म्हणत का, हातच्या कांकणाला आरसा कशाला, तसेच हे असले लोक आज बी त्याचा वापर करतात. काय आणि यांनी शेतकऱ्यापर्यंत जर, कारण ह्या औषधी वनस्पतीचे संगोपन शेतकऱ्याशिवाय कोणीच करू शकणार नाही. मग हे शरीरात शेतकऱ्याच्या मनात हे बिंबवलं पाहिजे. याच्यापासून शेतकऱ्याला दोन पैसे मिळाले पाहिजेत. याच्याकरता लोकांना याच्या गुणाची प्रतिष्ठा दिल्याशिवाय लोक त्याची कशी मागणी करतील?
गरज आहे.
चमत्कारशिवाय कोणी नमस्कार घालीत नसतो. आणि एकदा त्याची खात्री पडली का अशा वनस्पतीला निश्चितच चांगली किंमत येईल आणि शेतकरी लोक आवडीने आपल्या बांधाला लावतील, जेणेकरून ह्या अशा अनुभवसिद्ध वनस्पतीचं संगोपन होईल. हे फक्त शेतकरीच करू शकतो, दुसरा कोणी करू शकणार नाही. तर मित्र हो, नाही नाही, अजून बरंच काय राहिलं.
हां हां, तोडायची गरज नाही.
फांदी तोडायची गरज नाही काय? हा, तर मित्र हो, दुसऱ्या वेळेस आम्ही अशीच अनुभवसिद्ध वनस्पती आपल्याला जवळून दाखवणार आहे, तिचे उपयोग माहिती करणार आहे. काय मग त्याच्यामुळं तुम्ही आमचा व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक द्या, घंटी दाबा, म्हणजे आम्हाला पुन्हा दुसरी वनस्पती दाखवायला प्रोत्साहन मिळते. राम राम.
राम राम.